पहिली गोष्ट, त्या मुंडे भाऊ बहिणीला कधी जातीचं सोडून दुसरं राजकारण करता आलेलं नाही. गुन्हेगारांसाठी मोर्चे काढले होते, हे पहिल्यांदा त्यांनी दाखवून दिलेले की आमच्या जातीतले गुन्हेगार आहे म्हणून आम्ही त्यांच्यासाठी तो लक्ष्मण हाकेला बसवला आहे. अजून नाही नाही ते बसले होते सगळे. ही नैतिकता ही आता फडणवीसांची नैतिकता आहे की जे काल फोटो आले इतके भयानक फोटो आहे, आम्हाला बघवले सुद्धा गेलं नाही, रात्रीच्या झोपा पण लागलेल्या नाही. कित्येक जे आमदार आहेत त्याच्या कायदे मंडळात विधान भवनात तुम्ही बसवू नका.
लोक
त्या विधान भवनात सगळे जनतेच्या कल्याणासाठी जाणारी माणसं आहेत. असली चरित्रहीन माणसं तुम्ही त्या विधान भवनात पहिली गोष्ट बसू नका. त्याला आमदारकीवरून पण पाय उतार करा. आणि त्याला आरोग्याचं कारण दिलेलं आहे, वैद्यकीय कारण दिलेलं आहे. संतोष देशमुखांच्या हत्येमुळे त्यांनी राजीनामा नाही दिलेला आहे. आणि धनंजय मुंडेचा कधीच संबंधसुद्धा नाही आहे. करुणा मुंडेच्या वेळेस पण त्याचं नाव आलं होतं, त्यावेळेस सुद्धा त्यांनी राजीनामा दिलेला नाही आहे.
निखिल सुक्रे, We मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर बीडचं जे काही संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण होतं त्यामध्ये नवनवीन पुरावे सापडायला सुरुवात झालेली आहे. पोलिसांनी काल जी काही चार्जशीट व्हायरल केलेली आहे त्या चार्जशीटमध्ये जवळपास व्हिडिओमधील बऱ्यापैकी 10 ते 12 फोटो त्या चार्जशीटमध्ये होते आणि ते फोटो पाहिल्यानंतर सामान्य माणसाचं हृदय पिळवटून येईल अशा प्रकारचे ते फोटो होते. आणि देशमुखांच्या या हत्येनंतरनं धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मोठ्या प्रमाणात मागणी वाढली होती आणि त्यांचा आज राजीनामा झालेला आहे. आता याच मुद्द्यावरती बोलण्यासाठी आपल्याबरोबर रोहित मारणे देशमुख आहेत, जे की पुण्याचे मराठा महासंघाचे सचिव आहेत. काय सांगाल, आजचं जे काही या प्रकरणावरती धनंजय मुंडेंची राजीनाम्याची मागणी झाली होती ती पूर्ण झालेली आहे. एकंदरीत आता सध्या मराठा समाजाची भूमिका काय?
एक तर त्यांनी पहिली गोष्ट आहे तो राजीनामा जो आहे तो नैतिकतेच्या मुद्द्याने दिलेला नाही आहे. त्यांच्या जर तुम्ही ट्विटरवर पाहाल तर त्यांनी आरोग्याचं कारण दिलेलं आहे, वैद्यकीय कारण दिलेलं आहे. संतोष देशमुखांच्या हत्येमुळे त्यांनी राजीनामा नाही दिलेला आहे. त्यांनी एकंदरीत खाली जे लिहिलं आहे, मी माझ्या तब्येतीच्या कारणामुळे राजीनामा देतो आहे. आणि त्या धनंजय मुंडेला नैतिकता आणि धनंजय मुंडेचा कधीच संबंधसुद्धा नाही आहे. करुणा मुंडेच्या वेळेस पण त्याचं नाव आलं होतं, त्यावेळेससुद्धा त्यांनी राजीनामा दिलेला नाही आहे. आणि जर नैतिकतेचा हिशोब जर असेल तर धनंजय मुंडेंनी 9 डिसेंबरला हत्या झाली होती, तर त्यांनी कमीत कमी 16 डिसेंबरपर्यंत राजीनामा, ज्या दिवशी सुरेश धसांनी मुद्दा विधानसभेत उचलला त्या दिवशीच त्यांनी राजीनामा द्यायला हवा होता. आज 3 महिन्यांनी कुठली नैतिकता सांगतोय तो आम्हाला राजीनाम्याची? हे राजीनामा नाही आहे, हे सगळं ठरवून केलेलं षडयंत्र आहे त्यांनी. आणि धनंजय मुंडे सारखा निर्लज्ज माणूस हा त्या विधान मंत्रिपद तर गेलेलं आहे, पण आमची एवढीच मागणी, त्याला आमदारकीवरून पण बडतर्फ करा. असले चरित्रहीन जे आमदार आहेत त्याच्या कायदे मंडळात विधान भवनात तुम्ही बसवू नका. त्या विधान भवनात सगळे जनतेच्या कल्याणासाठी जाणारी माणसं आहेत. असली चरित्रहीन माणसं तुम्ही त्या विधान भवनात पहिली गोष्ट बसवू नका. त्याला आमदारकीवरून पण पाय उतार करा आणि त्याला त्या हत्येमध्ये पण सहआरोपी करा त्या देशमुखांच्या.
पण मराठा वंजारी वाद वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो या प्रकरणानंतर किंवा या प्रकरणाच्या बऱ्यापैकी आसपास जे काही काळ होता त्याच्यामध्ये मराठा वंजारी वाद किंवा मराठा ओबीसी वाद वाढलेला होता. कुठेतरी वाटतंय की हा वाद डोक्यात ठेवून हे सगळं प्रकरण हाताळलं गेलं.
तर पहिली गोष्ट, त्या मुंडे भाऊ बहिणीला कधी जातीचं सोडून दुसरं राजकारण करता आलेलं नाही आहे. ते जिथं जाईल त्यांना जातीचं राजकारण सोडून त्यांना काही करताच येत नाही. त्यांना माहिती आहे आपण आपल्या जातीचं नाव काढलं. आत्ता पण त्यांनी या महाराष्ट्रात कधी असं झालेलं नाही आहे की गुन्हेगारांसाठी मोर्चे काढले होते. हे पहिल्यांदा त्यांनी दाखवून दिलेले की आमच्या जातीतले गुन्हेगार आहे म्हणून आम्ही त्यांच्यासाठी. तो लक्ष्मण हाकेला बसवला आहे. अजून नाही नाही ते बसले होते सगळे मोर्चाला, त्याची आई पण बसली होती त्या वाल्मिक कराडची. सांगायचा उद्देश एवढाच आहे की कधी कोणासाठी मोर्चे निघाले नव्हते गुन्हेगारांसाठी, हे पहिल्यांदा महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आणि या सगळ्यांचं मूळ कुठं आहे तर हे मुंडे घराणं आहे. त्यांची पहिले आहे ना त्या ह्याच्यातून ती जी त्यांची जी पकड आहे ती आता त्यांची संपवा. आणि तिथं पहिली गोष्ट जी आहे सर्व लोकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना तिथं नीट राहावं. हे जे मुंडे भाऊ बहीण आहेत हे सर्व जातीशिवाय मध्यंतरी पण आम्ही एक लेख वाचला होता एका वृत्तपत्रातला, त्यामध्ये पण एक OBC मधला न्हावी समाजाचा अधिकारी म्हणून होता. मुंडे भाऊ बहिणींना वंजारीच अधिकारी का लागतात. ही तिथं ही फक्त मराठा समाजाची खंत नाही आहे, ह्यामध्ये OBCमध्ये इतर मागासवर्गीयमध्ये पण ज्या ज्या पोट जाती आहेत त्यांचीसुद्धा खंत आहे की या बीड जिल्ह्यात फक्त एकच जात चालती, ती म्हणजे वंजारी. आणि ह्या वंजाऱ्यांचं मूळ कुठं असेल तर हे जे आहे हे मुंडे घराणं आहे. त्यामुळे ह्या दोघा भाऊ बहिणींना यांना तात्काळ, आता बहिणीची काय सांगू नाही शकत आम्ही, पण धनंजय मुंडेला तर आमदारकीवरून लवकरात लवकर 2च दिवसात बडतर्फ केलं पाहिजे. आणि ही नैतिकता ही आता फडणवीसांची नैतिकता आहे की जे काल फोटो आले इतके भयानक फोटो आहे आम्हाला बघवले सुद्धा गेलं नाही, रात्रीच्या झोपा पण लागलेल्या नाही, कित्येक लोक तर त्यांच्या डोळ्यात पण पाणी असणार. त्यामुळे आता ही नैतिकता फडणवीसांनी डोळ्यात ठेवून त्या आरामखोराचा राजीनामा घेतला पाहिजे 2 दिवसात आणि त्याला कायमच्या घरी बसवलं पाहिजे.
मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे, आमदारकीचा सुद्धा राजीनामा झाला पाहिजे आणि त्यांना कायमचं घरी बसवलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका मराठा महासंघाचे सचिव यांनी मांडलेली आहे. बघायला गेलं तर या प्रकरणामध्ये अनेक गोष्टी समोर येताना पाहायला मिळतात, परंतु जो काही 2.5-3 महिन्यांचा विलंब या सगळ्या कारवाईला झालेला आहे त्यामुळे कुठंतरी नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळलेली आपल्याला पाहायला मिळते. शहरभरामध्ये मुताऱ्यांमध्ये या आरोपींचे फोटो जे आहेत ते चिटकवण्यात आलेले आहेत, त्यावरती लोक मूत्रविसर्जन करताना सुद्धा पाहायला मिळतात. एवढी चीड लोकांमध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळते. या प्रकरणाला नेमकं काय वळण आलेलं आहे किंवा हे प्रकरण कुठे जाऊन थांबणार आहे हे सांगता येणं आता तरी शक्य नाही आहे. तोपर्यंत पाहत राहा We Marathi. धन्यवाद.